नमस्कार शेतकरी मित्रांनो, कोरडवाहू जमिनीत भरघोस उत्पन्न घेण्याचं स्वप्न आता हे खरं होणार आहे. महाराष्ट्र शासनाने आता एक बिरसा मुंडा कृषी योजना ही आणली आहे, जी शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायद्याची आहे. 40,000 रुपयांचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहे. नेमकी यासाठी अर्ज कसा करायचा आहे, कोण शेतकरी पात्र आहे, सविस्तर माहिती घेऊ या व्हिडिओमध्ये. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फक्त एक अर्ज आणि सरकार तुमच्या विहिरीसाठी किंवा बोरसाठी देणार 40,000 रुपये थेट बँक खात्यामध्ये. पण लक्षात ठेवा, ही योजना आहे प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य आहे. म्हणजे तुम्ही जर उशीर केला तर तुम्ही ही संधी फुकवू शकता. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांची सिंचन क्षमता वाढवणे, कोरडवाहू जमिनीत बागायती सुरू करणे आणि उत्पन्न भरघोस वाढवणे. पात्रता या योजनेसाठी नेमकी कोण आहे? तुमच्याकडे किमान 0.40 हेक्टर ते कमाल 6 हेक्टर जमीन असावी. 0.40 हेक्टरपेक्षा कमी जमीन असल्यास 2-3 शेतकरी मिळून संयुक्त अर्जही देखील तुम्ही करू शकता. दारिद्र्य रेषेखालील व वन हक्क पट्टाधारक शेतकऱ्यांना यामध्ये प्राधान्य दिलं जातं. अनुदानाची रक्कम नेमकी कशासाठी आहे? बोरवेलसाठी मिळणारं थेट 40,000 रुपयाचं अनुदान हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतं. विहिरीमध्ये आडे बोर जर तुम्हाला घ्यायचे असेल तर त्यासाठी अनुदान दिलं जातं. आवश्यक कागदपत्रे आहे, जात प्रमाणपत्र लागतं, जमिनीचा सातबारा अट उतारा, आधार कार्ड आणि आधार लिंक असलेले बँक खाते, महाडीबीटी पोर्टलवरील शेतकरी ओळखपत्र हे कागदपत्रे असणे आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर जाऊन mahadbtmaharashtra.gov.in या इथे जा, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना निवडा आणि ऑनलाईन फॉर्म भरा. काही अडचणी आल्यास आपल्या तालुक्या कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधा. मित्रांनो, ही संधी मर्यादित आहे आणि पहिल्यांदाच अर्ज करणाऱ्यांना प्राधान्य मिळणार आहे. त्यामुळे लगेच अर्ज करा आणि आपल्या शेतात पाण्याचा भरपूर पुरवठा मिळवा. हा व्हिडिओ इतर शेतकऱ्या मित्रांपर्यंत शेअर करा, कारण की एखाद्याचं जीवनमान बदलण्याची संधी तुमच्या एका शेअरमुळे मिळू शकते. धन्यवाद.